निष्ठावंत मावळ्यांची, शिवभक्तांची पंढरी रायगड आहे. कारण इथं चिरंतन काळ झालं तुमचा माझा राजा विसावा घेत आहे. इथं आल्यानंतर जीवनातला सर्वात मोठा संकल्प आत्मसात करायचा. छत्रपतींकडे काही नव्हतं का? सगळं होतं. पण सगळ्यात श्रेष्ठ छत्रपतींकडे काय होतं? तर त्यांचं चारित्र्य होतं. एक वेळ तुमच्या चंद्रावर डाग असेल, पण आमच्या छत्रपतींच्या चारित्र्यावर कोणताच डाग नाही, हे आपण छाती ठोकून सांगतो. मग त्यासाठी आपण जीवनामध्ये एक असा संकल्प आज घ्यायचा आहे. मी तर माझ्या जीवनात संकल्प घेतलाय. शिवरायांच्या समाधीच्या समोर उभा राहून मी संकल्प घेतलाय. हे शिवराय, जोपर्यंत माझ्या जीवनामध्ये शेवटचा श्वास शरीरात राहील, रक्ताचा त्राण माझ्या शरीरात राहील, तोपर्यंत आजीवन मी सर्व विद्यार्थ्यांसाठी माझं जीवन समर्पित करत. हा मी संकल्प घेतलाय. तुम्ही पण तुमच्या जीवनातला एक संकल्प घ्या. संकल्प अशा व्यक्तीच्या समोर घ्यायचा, अशा देवाच्या समोर घ्यायचा, अशा आदर्शाच्या समोर घ्यायचा की ज्याने जीवनामध्ये काहीतरी साध्य केले. आणि छत्रपतींना सारं काही त्यांनी साध्य केले अगदी कमी वयामध्ये. पण प्रत्येक ठिकाणी त्यांनी काय केलं? स्वतः म्होरक्या बनले, स्वतः पुढारी बनले, स्वतः त्याचे कर्णधार बनले. मग तुमच्या जीवनाचे कर्णधार तुम्ही, तुमच्या कुटुंबाचे कर्णधार तुम्ही, तुमच्या गावाचे कर्णधार तुम्ही आणि तुमच्या माझ्या भारताचे कर्णधार तुम्हीच आहे. मग त्यासाठी जीवन समर्पित करण्याचा आज आपण संकल्प करूया. आणि जाताना सर्वांनी चिमूटभर माती घेऊन जायची. खिशात न्या, हातात न्या, कशी न्या, ती चिमूटभर माती तुमच्या वहीच्या पानामध्ये ठेवा, कोणी आपल्या डब्बीमध्ये ठेवा, कोणी आपल्या कुठेही ठेवा, पण आजीवन ती माती तुम्हाला तुमच्या संकल्पाची आठवण करून देईल. विचार करा, आजीवन चारित्र्याने जर संपन्न असणारे छत्रपती चंद्र सूर्य तारे असेपर्यंत त्यांची कीर्ती अबाधित राहणार असेल. मी नाही म्हणत आपली एवढी राहील, पण आपण मरण पावल्यानंतर किमान पाच पन्नास वर्ष तरी आपली लोकांनी आदराने आठवण काढावी, असं तरी आपण कार्य करायला पाहिजे ना. पण ज्या क्षणाला तुम्ही हा गड सर केला, ज्या क्षणाला तुम्ही या गडावर चालत आले आणि आपली मनातली असणारी बालचमूच्या या चिमुकल्या पावलांची, नाजूक पावलांची समर्पित असणारी श्रद्धांजली छत्रपतींच्या चरणी आपण आज वाहिली, तर नक्की शिवराय तुम्हाला देखील खूप खूप आशीर्वाद देतील, कौतुकाने पाहत असतील आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मार्फत देखील तो परमेश्वर तुमचा माझा विठोराया छत्रपतींसारखंच समाजाच्या सेवेचं आणि धर्माचं कार्य केल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की हर.